हॉटेलमध्ये वेटर म्हणून कामाला लागला. ग्राहकांची सेवा करण्याच्या ऐवजी या तरुणाने हॉटेलवर वाळूच्या ज्या हायवा आणि त्याचे ड्रायव्हर जेवायला चहा नाश्त्याला थांबतात त्यांना पोलीस कधी येतात त्याची टीप देण्याची सर्व्हिस सुरू केली. हा पोरगा पुढे बोलता बोलता वाळू माफियांमध्ये उठबस करू लागला. फक्त वाळू माफियांच्या सोबतच नाही तर पुढे स्वतःच्या हायवा घेऊन वाळू उपसा करण्यात तो तरबेज झाला. जालन्यातील महसूल विभागाला चकमा देऊन वाळूची तस्करी करू लागला. जालन्यातून तडीपारीची कारवाई झालेल्या मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकर याची जालना जिल्ह्यातून ज्या नऊ जणांना हद्दपार करण्यात आलंय त्यात विलास खेडकरचं नाव प्रामुख्याने समोर येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तो गेल्या दोन वर्षांपासून अंतरवालीतल्या आंदोलनात सक्रिय आहे आणि त्याचं नातं म्हणून जर का आपण पाहिलं तर जरांगेंच्या सोबत असलेल्या नऊ जणांपैकी जास्त फोकसवर त्याचं नाव आहे. तर तो का या संपूर्ण प्रकरणात याची ए टू झेड स्टोरी आपण पाहतो आहोत. तर मंडळी, महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा खेडकर हा तडीपार झालेला. हे कुटुंब काही वर्षांपूर्वी जालना जिल्ह्यात स्थायिक झालं. घनसावंगी मतदारसंघातल्या अंकुशनगरमध्ये विलास खेडकर राहतो. तिथेच मनोज जरांगेंचं घर आहे. तेच अंकुशनगर आहे जिथे राजेश टोपे यांच्या वडिलांच्या नावाने असलेला महाकाळा कारखाना, ज्याला शहागडपासून अगदी दोन ते तीन किलोमीटरवर असलेलं हे गाव. अंकुशनगरमध्ये राहणारा विलास खेडकर शाळेत फार कमी जायचा. कधी शाळेत तो रमला नाही. वयाच्या पंधराव्या वर्षापासूनच तो मिळेल ते काम करायला लागला. शहागड शहरातील ज्या पैठण फाट्यावर सर्वात आधी मनोज जरांगेंनी जिकडे आंदोलन केलं होतं त्याच पैठण फाट्यावर जरांगे चौक आता त्याला म्हटलं जातं. त्या पैठण फाट्यावर असलेल्या एका हॉटेलमध्ये साधारणतः दहा ते बारा वर्षापूर्वी विलास खेडकर काम करायला लागला. हा पैठण फाटा वाळू तस्करांचा एक महत्त्वाचा अड्डा म्हणून ओळखला जातो किंवा पॉइंट मानला जातो, कारण गोंदी पोलीस स्टेशनच्या गाड्या या ठिकाणी येतात. हा मार्ग पोलिसांच्या विभागाच्या पथकांच्या गाड्या आणि वाळूच्या गाड्या यांचा देखील एक महत्त्वाचा पॉइंट आहे. तर याच पैठण फाट्यावरून तस्करांना टीप दिली जात आहे आणि ट्रॅक्टरवरती या टिप्स असतात. हॉटेल्सवर आजही चहा पाण्यासाठी ट्रक ट्रॅक्टर थांबतात आणि या म मधल्या त्यांना मदत करण्यासाठी याच भागात एजन्सी देखील काही लोकांची आहे. या धंद्यातली आवश्यक ती सगळी माहिती मिळवली जाते आणि ओळखी झाल्यास स्वतःसाठी त्याच्या माहितीचा उपयोग करून घेतला जातो. साधारणतः दोन हजार अकराचा हा काळ असेल. विलास खेडकरचे निकटवर्तीय सांगतात, विलास खेडकरने एजंट म्हणून काम करायला सुरुवात केली होती. गोदापात्रात वाळूच्या गाड्या भरून तो देऊ लागला. या बदल्यात त्याला गाडीमागे हजार रुपये मिळायला लागले. मात्र त्याला आता काहीतरी मोठं करायचं होतं आणि मोठं करण्याचं यंत्र त्याच्या जवळ देखील होतं. स्वतः एक ट्रॅक्टर त्याने पार्टनरशिपमध्ये घेतला. तो पहिला ट्रॅक्टर त्याचा पार्टनरशिपमध्ये होता.
विलास खेडकरच्या जवळचे लोक पुढे सांगतात की याच काळात तो संभाजीनगरमधील एका महिला वाळू तस्कराच्या संपर्कात आला. या महिलेच्या पार्टनरशिपमध्ये दोन हायवा त्याने घेतल्या आणि धंदा तेजीत सुरू झाला. शहागड परिसर आणि गोदापात्रातील महत्त्वाची जबाबदारी विलास खेडकर सांभाळू लागला. दोन हजार अकरा ते दोन हजार चौदाच्या काळात वाळू माफियांमध्ये त्याची उठबस मोठ्या प्रमाणात झाली असं देखील सांगितलं जातं. आणि याच काळात अनेक छोटे मोठे गुन्हे त्याच्यावर दाखल होत राहिले. कधी अवैध वाळू तस्करीचा तर कधी विलास खेडकरला अडवणारे कुणीच नव्हते. तो पत्र्याच्या घरात राहणारा विलास खेडकरने वाळू तस्करीतून कमवलेल्या पैशातून माया जमवायला सुरुवात केली. त्यांनी चांगलं घर बांधलं. ज्या अंकुशनगरमध्ये तो राहतो तिथेच पुढे जरांगेंचं घर आहे. जरांगे मूळचे बीड जिल्ह्यातल्या मातोरी गावचे असले तरी सासरवाडीत राहतात. आंतरवाली हे त्यांचं गाव नाहीये आणि त्यांचं गाव आंतरवाली आहे असं अनेकांना वाटत जरी असलं तरी आंतरवाली हे मराठा आंदोलनाचं एक मोठं केंद्र आहे. मात्र जरांगे यांचं घर आंतरवालीपासून काहीच अंतरावर असलेल्या अंकुशनगरमध्ये त्यांचं घर आहे. छोट्या मोठ्या आंदोलनात सक्रिय ते होत राहिले आणि मराठा आरक्षण चळवळीसाठी त्यांचा कायम सहभाग असायचा. आणि विलास खेडकर याचा आणि जरांगे पाटील यांचं फारसं पटत नाही असं देखील काही जवळचे लोक सांगतात. पार्टनरशिपमध्ये हायवा चालू झाल्यानंतर विलास खेडकरने नंतर स्वतःच्या आईवडिलांना आणि त्यानंतर त्याच्या पार्टनरशिप आणि स्वतःच्या मिळून अशा काही चार हायवा असल्याची माहिती सध्या समोर येते. परंतु यापैकी एकही हायवा त्याच्या स्वतःच्या नावावर नाही आहे. अट्टल तस्कर बनल्यानंतर तो वाळू माफियासोबतही विलास खेडकरची ओळख झाली. गजानन सोळंकेला ही धमक्या आणि गुंडगिरी तसेच वाळू तस्करी असे आरोप विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे यामुळे दाखल झाले आणि सध्या त्यांना तडीपार करण्यात आलं. जरांगेंच्या आंदोलनाची एक रेग असलेली किंवा ज्या नऊ जणांना तडीपार करण्यात आलंय त्यातल्या काही जणांवर मराठा आंदोलनाच्या दरम्यान गंभीर हिंसाचाराचे गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहे. ही तडीपारीची कारवाई गेल्या वर्षी जुलै महिन्यात सुरू करण्यात आली होती. मात्र राजकीय दबावामुळे तत्कालीन दंडाधिकाऱ्यांनी निर्णय घेण्यात टाळलं होतं असं देखील सांगितलं जातं. देवेंद्र फडणवीस सरकार आल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी पहिला निर्णय या नऊ जणांना तीन जिल्ह्यातून तडीपार करण्याचा घेतला असं देखील बोललं जातं. आंदोलनात सगळे सहभागी असलेल्या या नऊ जणांना कायम जरांगे यांच्याशी त्यांच्या भेटी असतात. येणाऱ्या जाणाऱ्या आमदार मंत्री यांच्या जवळ जाण्याची संधी त्यांना यामुळे मिळते आणि त्यांची प्रचंड दहशत वाढते. या नऊ जणांना अमोल पंडितवर गोंदी पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल आहेत, तर तीनशे साठ आणि तीनशे एकोणऐंशी सारख्या गुन्ह्यांची नोंद ही आहे. केशव माधव वायभटवर गोंदिया गोंदी पोलीस स्टेशनमध्ये चार गुन्हे आहेत, तीनशे सात, तीनशे त्रेपन्नचा यामध्ये समावेश आहे. गणपत साळुंकेवर, सुयोग यांच्यावरती देखील चार गुन्हे दाखल आहेत. बहुतांश गुन्हे हे वाळू तस्करी संदर्भातले आहेत, तर आंदोलन काळात हिंसाचाराचे देखील गुन्हे हे दाखल झालेले आहेत. तर जरांगे यांनी फडणवीस यांना ताबडतोब ही कारवाई फडणवीसांनी केल्याचा आरोप केला आहे. मात्र यातली एक गोष्ट अशी आहे की याची कारवाई आणि ही कारवाई जुलै दोन हजार चोवीस पासूनच झाली. लोकसभेनंतर या कारवाई होणं अपेक्षित होतं, मात्र तत्कालीन दंडाधिकाऱ्यांनी राजकीय दबावामुळे कारवाईचा निर्णय पुढे ढकलला. पण हा योगायोग असा की देवेंद्र फडणवीसांवर एकेरी भाषेत टीका आणि त्याचवेळी कारवाईचा आदेश असं टायमिंग आता जुळून आलंय. त्यामुळे फडणवीस यांनीच ही कारवाई केल्याचा आरोप काहीकडनं केला जातोय. Vilas Khedkar आणि त्यांच्या सहकाऱ्यांची या संदर्भातली आता ही संपूर्ण कारवाई समोर आलेली आहे.